नमस्कार मित्रांनो. चीन आणि अमेरिका यांच्यातलं सायबर युद्ध किंवा इंटरनेट माहिती तंत्रज्ञान युद्ध एका नवीन उंचीवर पोहोचलेलं आहे. चीननी अमेरिकेच्या पेकाटात लाथ घातलेली आहे. चीनचा इंटरनेट रेग्युलेटर त्यांनी आपल्या कंपन्यांना, आणि चीनमध्ये खूप मोठ्या इंटरनेट टेक्नॉलॉजी कंपनी आहेत, याच्यामध्ये टिकटॉकची बाईट डान्स आहे किंवा मग अलिबाबा आहे, टेन्सेंट, इतरही कंपन्या आहेत. पण या कंपन्यांना त्यांनी आदेश दिलेला आहे की तुम्ही एनव्हिडिया या अमेरिकन कंपनीच्या AI chips, artificial intelligence chips वापरणं तात्काळ बंद करा. हा काही साधासुधा निर्णय नाही आहे. यातनं एक गोष्ट स्पष्ट दिसते की चीनमध्ये आता आत्मविश्वास आलेला आहे की अमेरिकेच्या कंपन्यांच्या शिवायही ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रात स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात आणि एखाद्या दिवस ते अमेरिकेलाही मागे टाकू शकतात. भारतासाठी या सगळ्या घटना अतिशय महत्त्वाच्या आहेत, कारण एकाकडे अमेरिकेचा हत्ती आणि चीनचा ड्रॅगन यांच्यामध्ये युद्ध चालू असताना आपण कोणती बाजू घ्यायची आणि आपली नेमकी भूमिका काय असावी याच्याबाबत अनेक मतमतांतर आहेत. पण हा जो निर्णय आहे तो भारतीयांना एका प्रकारे हुरूप देणारा आहे, कारण भारताच्याही बाबतीत अशा गोष्टी घडू लागलेल्या आहेत. आपल्या तेजस विमानाची इंजिन देण्यामध्ये अमेरिकेची GE company बरीच चालढकल करत आहे, कारणं देत आहे. असं भासवलं जात आहे की त्याचा म्हणजे तांत्रिक गोष्टी त्याच्यासाठी जबाबदार आहेत. पण बऱ्याच जणांना वाटतं की भारताने स्वतःची विमानं विकसित करू नये, आपल्याला अमेरिकेकडनं किंवा इतर देशांकडनं विमानं आयात करावी लागावीत, यासाठी मुद्दामून हे तंत्रज्ञान किंवा इंजिन देण्यासाठी विलंब होत आहे. आधी चीनच्या या वाटचालीकडे बघूया, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे भविष्यातलं तंत्रज्ञान आहे. आता ते वर्तमानात आलेलं आहे. बरेच जण आता AIचा वापर सगळ्या गोष्टींसाठी करत आहेत. लहान लहान मुलं शाळेचा अभ्यास करण्यासाठी, तरुण लोक स्वतःचा CV बनवण्यासाठी, स्वतःचे रिसर्च प्रोजेक्ट किंवा प्रेझेंटेशन बनवण्यासाठी आणि इतरही अनेक क्षेत्रांमध्ये. पण त्यातला सगळ्यात महत्त्वाचा कुठला विषय असेल तर देशाचं संरक्षण, आणि संरक्षण क्षेत्रात AIचा वापर अशा वेगाने सुरू आहे की भविष्यातली युद्ध ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या साहाय्याने लढली जातील आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आणि अमेरिकेला अनेक वर्षांपूर्वी जाणीव झाली की चीन ज्या पद्धतीने प्रयत्न करतोय ते बघता एक दिवस तो आपल्याला या क्षेत्रामध्ये मागे टाकू शकेल. चीनची ताकद काय आहे? तर चीनची लोकसंख्या ही त्यांची ताकद आहे. जवळपास 140 कोटीची लोकसंख्या आहे. दुसरी ताकद आहे की चीनमध्ये इंटरनेट सेन्सॉरशिप आहे. म्हणजे एका प्रकारे सरकारी आणि खाजगी हा भेद वरवरचा आहे. सरकारला जे हवं ते सरकार खाजगी कंपन्यांकडनं, चिनी कंपन्यांकडनं मिळवू शकतं आणि लोकांचा खाजगीपणा वगैरे हा काही तिथे विषय नाही आहे. आणि त्यामुळे चीनच्या प्रत्येक रस्त्यावर बसवलेले कॅमेरे, त्याच्यातनं लोकांचे टिपले जाणारे चेहरे, त्यांचे आर्थिक व्यवहार, सगळी माहिती चीनच्या सरकारकडे येत असते. आणि 140 कोटी लोकांची माहिती ही लर्निंगसाठी, म्हणजे LLM, large language model तयार करण्यासाठी, त्याच्यासाठी जे ट्रेन करावं लागतं चिप्सना, त्याच्यासाठी हा माहितीचा खजिना आहे. अमेरिकेची लोकसंख्या 30 कोटीच आहे, ती 32-33 कोटी असेल, पण म्हणजे चीनच्या एक चतुर्थांशाहून कमी आहे. आणि अमेरिका असेल, युरोप असेल, भारत असेल, नागरिकांचा खाजगीपणा, त्यांचं वैयक्तिक आयुष्य, त्यांची प्रायव्हसी हा एक मूलभूत अधिकार मानला गेला असल्यामुळे कंपन्या किंवा सरकार नागरिकांची कोणती माहिती वापरू शकतात त्याच्यावर मर्यादा आहे. दुसरी गोष्ट, चीन हार्डवेअर उत्पादनामध्ये चीननी अमेरिकेला खूप मागे टाकलेलं आहे. आजचे सगळे मोबाईल असतील, 80% मोबाईल हे यांना त्या प्रकारे चीनी कंपन्यांचे आहेत. आयफोन आहे, सॅमसंग आहे, पण बरेच कंपनी म्हणजे आयफोनही आत्तापर्यंत चीनमध्ये उत्पादन करत होता. चीनचा कच्चा दुवा कुठला असेल तर ज्याला चिप मॅन्युफॅक्चरिंग म्हणतात, सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग म्हणतात, त्याचं डिझाईन, त्याचं पॅकेजिंग, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग, त्याच्यासाठी लागणारी लिथोग्राफिक मशिनरी हा चीनचा कच्चा दुवा आहे. कारण ती मशिनरी आहे ती फक्त एकच कंपनी, ती नेदरलँड्सची आहे, ती बनवते, कदाचित दुसरी असेल. आणि ज्या ॲडव्हान्स चिप्स असतात, आता ज्या 2 नॅनोमीटरचे चिप्स येऊ घातलेल्या आहेत, त्या बनवण्यासाठी प्रचंड गुंतवणूक लागते, प्रचंड तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणावर लागतं. आणि हे तंत्रज्ञान जर चिनी कंपन्यांनी वाममार्गे चोरून हस्तगत केलं तर चीन आपल्याला मागे टाकेल याची जाणीव अमेरिकेला झाली. आणि त्यामुळे अगदी पाठच्या सरकारने, बायडन सरकारने चीनवर बरेच निर्बंध लादायला सुरुवात केली. त्यांनी एनव्हिडिया ही जी कंपनी आहे की जी एकेकाळी म्हणजे काही आता कुठली आहे मला कल्पना नाही, या आठवड्यात कुठली आहे मला कल्पना नाही, पण एनव्हिडिया ही जगातली सगळ्यात श्रीमंत किंवा सगळ्यात व्हॅल्युएबल कंपनी, म्हणजे त्यांनी गुगल, ॲमेझॉन, ॲपल सगळ्यांना मागे टाकून जगातली सगळ्यात व्हॅल्युएबल कंपनी ती झाली होती. सगळ्यात जास्त मार्केट कॅपिटलायझेशन असलेली कंपनी झाली होती.
तर या कंपनीला त्यांचा 26% महसूल, 26% विक्री ही एकट्या चीनला आहे, अमेरिकेपेक्षा जास्त. सगळ्यात जास्त तैवानला आहे, पण तैवानला जाऊन ते तैवानवरनं इतर ठिकाणी जातात, पण सगळ्यात जास्त अदरवाईज चीनला आहे. आणि या कंपनीच्या ज्या ॲडव्हान्स चिप्स आहेत, या चिप्ससाठी त्यांच्यावर त्यांनी निर्बंध घातले की त्या सगळ्यात ॲडव्हान्स चिप त्या चीनला देऊ शकत नाहीत, कारण या चिप्स जर चीननी घेतल्या आणि त्याच्यावर त्यांनी आपलं लार्ज लँग्वेज मॉडेल डेव्हलप केलं तर चीन अमेरिकेला निश्चितच मागे टाकेल, अशी भीती अमेरिकेला होती. आणि त्यामुळे बायडन सरकारच्या काळातच एकीकडे त्यांनी या सगळ्यात ॲडव्हान्स चिप अमेरिकेमध्ये बनवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर सरकारी अनुदान, सबसिडी, गुंतवणुकीसाठी प्रोत्साहन द्यायला सुरुवात केली आणि दुसरीकडे चीनवर निर्यात करायला बंदी घातली. पण अमेरिकेत कसं असतं की पैसे देऊन अनेक गोष्टी तुम्हाला सवलती मिळवता येतात, लॉबिंग करून या गोष्टी करता येतात. एनव्हिडियाला आपलं 26% मार्केट गमावणं शक्य नव्हतं आणि त्यामुळे मग त्यांनी अमेरिकन सरकार दरबारी अशी बाजू मांडली की सगळ्यात ॲडव्हान्स चिप आम्ही काही चीनला देणार नाही, पण त्याच्यात पाणी घातलेलं, म्हणजे त्याच्यामध्ये थोड्याशा कमी परफॉर्मन्स असलेल्या चिप आम्हाला चीनला देऊ द्या, कारण हे जर केलं नाही तर चीन स्वतःच्या चिप स्वतः बनवेल. आणि मग अमेरिकेने त्यांना परवानगी दिली, कारण चीननी या स्वतःच्या स्वतः चिप बनवायला सुरुवात केली असती तर एनव्हिडियासारख्या कंपनीचं मोठं मार्केट, 26% मार्केट हे गेलं असतं आणि पुन्हा चीननी इतर देशांतलंही या कंपनीचं मार्केट त्यांनी कॅप्चर करायची भीती होती. आणि त्यामुळे चीनला स्वतःच्या पायावर उभं राहायला संधी देऊ नका, त्यांना हवं ते द्या, फक्त थोड्या कमी ताकदीचं द्या. म्हणजे एका व्हिडिओत मी बघवतो की जी फॉर्म्युला वनची कार असते, अतिशय शक्तिशाली आणि खूप जगातल्या सर्वोत्तम गाड्यांपैकी या असतात, पण त्याच्या इंजिनची ताकद थोडी कमी करा आणि द्या, म्हणजे ती गाडी तशीच राहील पण इंजिनची क्षमता कमी झाल्यामुळे ती तेवढा वेग घेऊ शकणार नाही आणि अमेरिकेला ती हरवू शकणार नाही. आणि म्हणून त्यांनी अशा गोष्टी करायला सुरुवात केली. एनव्हिडियानी चीनसाठी वेगळ्या चिप्स डिझाईन केल्या फक्त चीनसाठी, की त्याच्यात H20 आणि नंतर आता ती RTX Pro वगैरे, की या अमेरिकेतल्या सर्वोत्तम H100 चिप्सच्या कमी ताकदीची चिप चीनी मार्केटसाठी तयार केली आणि चीनी कंपन्या हे वापरत होत्या. दुसरीकडे चीनच्या कंपन्यांनी या ना त्या मार्गाने या एनव्हिडियाच्या ॲडव्हान्स चिपही गोळा करायला सुरुवात केली. दुसरा धक्का अमेरिकेला त्यांनी दिला म्हणजे गेल्या वेळेला त्यांनी डीप सीक नावाचं चीनी AI model आहे, त्यांनी जी गोष्ट करून दाखवली त्याच्यातनं अमेरिकेला खूप मोठा धक्का बसला, कारण ChatGPT म्हणजे OpenAI असेल किंवा गुगल, ॲमेझॉन, फेसबुक यांनी सगळ्यांनी म्हणजे मेटा या सगळ्या कंपनी, अल्फाबेट या सगळ्या कंपन्यांनी <clears throat> जेवढी गुंतवणूक AI क्षेत्रात केली होती त्याच्या खूप कमी खर्चात डीप सीकचं मॉडेल होतं, ते बऱ्यापैकी सेम रिझल्ट्स देणारं होतं. आणि मग पुन्हा चर्चा सुरू झाली की चीननी हे सगळं तंत्रज्ञान चोरून मिळवलं का किंवा कसं साध्य केलं, चीनकडे एवढ्या पॉवरफुल चिपच नाही आहेत, मग त्यांना हे जमलं कसं? काहींना वाटत होतं की त्यांनी स्मगलिंग केलं, म्हणजे त्यांनी चीननी या चिप्स दुसऱ्या मार्गाने मिळवले आणि त्याच्यातनं हे झालं. काहींना वाटत होतं की चीननी त्याला एक आपला जो जुगाड तंत्रज्ञान असतं भारताचं की काहीतरी गोष्टी यला ट जोडून काहीतरी करायचं, असं अशा अशा गोष्टी चीननी केलेल्या असाव्यात. आणि त्यामुळे मग डोनाल्ड ट्रम्प सरकारने याबाबत आणखीन कडक भूमिका घेतली. पुन्हा त्यांनी एनव्हिडियावर निर्बंध टाकले आणि चीनला हे कुठेतरी सलत होतं. दुसरीकडे चीनची जी कंपनी आहे सगळ्यातली या सगळ्या टेलिकॉम आणि मोबाईल चिप्स आणि हुवावेई, त्याच्यावर यापूर्वीही निर्बंध टाकले होते. हुवावेईच्या अधिकाऱ्यांना कॅनडा सरकारने अटक केली होती की एस्पिनाजसाठी आणि म्हणजे त्यांचं तंत्रज्ञान 5G क्षेत्रातलं किंवा चीनी कंपन्यांचं 5G तंत्रज्ञान इतर देशांनी खास करून भारताने वापरू नये याच्यासाठीही अमेरिकेने खूप दबाव टाकला होता. अर्थात भारतालाही चायनीज 5G नकोच होतं, त्यामुळे आपण स्वतःचं स्वतः तंत्रज्ञान विकसित केलं आहे. 4G तर आपण स्वतः तयार केलं आहे आणि 5G पण आपण बऱ्याच प्रमाणावर भारतात निर्माण झालेलं तंत्रज्ञान वापरतोय. पण एका प्रकारे आता जगात त्यामुळे दोन गट पडलेत, अमेरिका आणि चीन. आणि हुवावेईवर अनेक प्रकारचे निर्बंध टाकल्यावर हुवावेईला अनेक देशांमध्ये आपले फोन, आपले टेलिकॉम गिअर विकणं दुरापास्त झालं होतं. पण आता चीन सरकारच्या या निर्णयामुळे या ज्या सगळ्या मोठ्या चीनी कंपन्या आहेत त्यांना कंपल्सरी आता हुवावेई किंवा इतर चीनी कंपन्या आहेत त्यांचं चिप्स घ्याव्या लागतील. हुवावेईनी 7 नॅनोमीटरची चिप्स बनवलेली आहे, म्हणजे अजून 2 नॅनोमीटर 3 नॅनोमीटरपासून त्या बरेच दूर आहेत. पण तरी देखील असं म्हटलं जातं की त्यांनी काहीतरी तंत्रज्ञान म्हणजे त्यांची सिंगल चिप असते ती तेवढी ताकदवान नाही आहे, पण जेव्हा तुम्ही अनेक चिप एकमेकांना जोडता तेव्हा ती एनव्हिडियापेक्षा जास्त चिप एकमेकांना जोडून काम करू शकतात आणि त्याच्यामुळे साधारणतः तेवढेच रिझल्ट्स मिळतात असा दावा करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ तांत्रिक नाही आहे, मलाही राजकारणाशिवाय बाकीच्या विषयातलं फारसं कळत नाही, पण सगळ्या गोष्टी राजकारणाशी निगडीत असतात म्हणून त्या तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न असतो. पण त्यामुळे त्याच्याबाबत मतमतांतर असू शकतात. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की या निर्णयामुळे चीननी आपल्या सगळ्या मोठ्या कंपन्यांना कंपल्सरी हुवावेईच्या चिप्स वापरायला मजबूर केलेलं आहे, उद्युक्त केलेलं आहे. त्याच्यामुळे हुवावेईचा फायदा होणार आहे, कारण त्यांना एक मोठं मार्केट, कारण नाहीतर तुम्ही अमेरिकन तंत्रज्ञान वापरत नाही आणि कुठलीही खाजगी कंपनी जे सर्वोत्तम मिळतं, जे सगळ्यात चांगलं मिळतं, स्वस्त मिळतं ते वापरते. आणि त्यामुळे चिनी कंपनी दुसऱ्या चिनी कंपनीचं प्रॉडक्ट का घेईल कर देते तर चांगलं नसेल तर. पण आता चीन सरकारच्या निर्णयामुळे त्यांना दुसरा पर्याय नाही आहे आणि त्यामुळे आता त्यांना या हुआवेईच्या चिप्स घ्याव्या लागतील. इतरही कंपन्या त्याच्यामध्ये काम करतायत. पण याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की जगात आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रामध्ये दोन गट पडत आहेत, एक अमेरिकेच्या नेतृत्वाखाली, एक चीनच्या नेतृत्वाखाली. आणि त्याच्यात सगळ्यात मोठं आव्हान भारतासारख्या देशांपुढे असणार आहे की आपण याच्यामध्ये नेमका कोणता मार्ग निवडायचा आहे. म्हणजे आपला स्वतंत्र मार्ग निवडायचा तर आपल्याकडे बुद्धिमत्ता चिकार आहे, पण अशा प्रकारची चिप निर्मिती 2 नॅनोमीटर, 3 नॅनोमीटरची किंवा हुआवेई वगैरे सारख्या कंपन्यांच्या एवढी ताकद आपल्याकडे नाही आहे. त्याच्यासाठी लागणारं भांडवल तेही आपल्याकडे कमी आहे. दुसरीकडे आत्ता आपण जो मार्ग स्वीकारला आहे त्याच्यात आपण 22 नॅनोमीटर, 28 नॅनोमीटर मोठ्या चिप्स बनवण्याचं, की आधी आपण त्याच्यामध्ये उतरूया तर खरं, मग त्याच्यातलं सर्वोत्तम आहे ते बनवूया, असा आपला मार्ग आहे. पण आता चीन आणि अमेरिका या युद्धामध्ये मध्यम मार्ग निवडणं हे अधिकाधिक अवघड होणार आहे. बाकीचे जे देश आहेत, याच्यामध्ये जपान असेल, फ्रान्स, ब्रिटन, जर्मनी वगैरे जे म्हणजे विकसित देश आहेत, त्यांच्यासाठी हा प्रश्न नाही आहे. त्यांना कायम अमेरिकेची बाजू घ्यावी लागणार आहे, कारण अमेरिकेकडनं त्यांचं संरक्षण, अमेरिकेची त्यांची नाळ जोडली गेलेली आहे. पण भारताला एकीकडे सर्वोत्तम तंत्रज्ञानही मिळवायचं आहे, स्वतःचं आत्मनिर्भरताही कायम राखायची आहे आणि दुसरीकडे सगळ्यात किफायतशीरही तंत्रज्ञान हवं आहे. आणि चीनने एका प्रकारचं मॉडेल तयार केलं असताना भारतासाठीही ही एक नामी संधी आहे. म्हणजे एकीकडे आपण अमेरिकेशी पुन्हा एकदा वाटाघाटी करून अमेरिकेच्या हे लक्षात आणून देऊ शकतो की बघा, तुम्हाला जर भारतासोबत काम करायचं आहे तर ते बरोबरीच्या नात्याने काम करावं लागेल. आम्ही फक्त बाजारपेठ आहोत की आम्हाला फक्त विकायला गोष्टी द्यायच्या आहेत अशा यांनी चालणार नाही. दुसरीकडे आपल्याला हाही प्रयत्न करावा लागेल की भारत आणि चीन यांच्यामध्ये युद्ध झालं असलं, दोघांचेही सैन्य सीमेवर उभं असलं तरी उच्च तंत्रज्ञान क्षेत्रातही दोन्ही देश स्वतःच्या राष्ट्रीय सुरक्षेची काळजी घेऊन काही क्षेत्रामध्ये सहकार्य करू शकतात. म्हणजे आपल्याला एकाच वेळेला दोन्ही बाजूंना त्यांच्याशी वाटाघाटी करून, त्यांच्याशी खेळवत ठेवणं ही काही फार म्हणायला सोपं आहे, ते काही तितकं सोपं नाही आहे. पण भारताला आपला मार्ग जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत दोन्ही बाजूंशी आपल्याला संवाद ठेवावा लागणार आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की ही चीननी केलेली गोष्ट भारतासारख्या देशासाठी पण महत्त्वाची आहे, कारण जर तुमचं धोरण असेल, जर तुमची महत्त्वाकांक्षा असेल तर तुम्ही या जागतिक महासत्तांना, विकसित देशांना आपल्यावर दादागिरी करण्यापासून परावृत्त करू शकतात. चीनच्या या निर्णयाचे जगभरात परिणाम होणार आहेत, कारण चीननी जर असं नवीन AI model सुरू केलं असेल, अमेरिकेची ताकद कशामुळे? अमेरिकेची ताकद ही आहे की कुठल्याही नवीन तंत्रज्ञानाची किंमत अमेरिका ठरवू शकते. हे जे रिमोट आहे, हे रिमोट 5 रुपयाचं आहे का 50 रुपयाचं आहे ही गोष्ट अमेरिका ठरवू शकते. आणि अमेरिका जर हे 50 रुपयाला विकत असेल आणि चीन हे 40 रुपयाला विकायला लागलं, 30 रुपयाला विकायला लागलं, तर अमेरिकेची ताकद झटकन खाली येऊ शकते.
आणि त्यामुळे या ज्या घडामोडी आहेत, चिपवरनं, लिथोग्राफी मशीनवरनं, एकूणच डेटा सेंटरवरनं, AI आणि इतर सगळ्या क्षेत्रांमधनं जे युद्ध सुरू आहे, ते युद्ध यासाठीच महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.